नमस्कार, मी सपना स्वागत करते तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आज आपण नवरात्री स्पेशल साबुदाण्याची खीर कशी बनवायची ह्याची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी अगदी दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. उपवासामध्ये रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. तुम्हाला जर का उपवासामध्ये तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान लागते ही साबुदाण्याची खीर. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी सर्वप्रथम एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता आपण साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी जो साबुदाणा वापरतो अगदी तोच साबुदाणा आपल्याला इथे खिरीसाठी वापरायचा आहे. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. तुम्हाला जर का साबुदाण्याचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. साबुदाणा व्यवस्थित निवडून घ्यायचा आणि त्यानंतर यात पाणी टाकून साबुदाणा दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा. साबुदाणा धुताना अगदी हलक्या हाताने धुवायचा आहे. इथे मी साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून हा साबुदाणा आपल्याला अडीच ते तीन तास चांगला भिजवून घ्यायचा आहे. आता साबुदाण्यामध्ये पाणी साबुदाण्याच्या वरती एक इंचभर पाणी येईल इतकं पाणी टाकायचं आणि हे आपल्याला दोन ते अडीच तास झाकून ठेवायचं आहे, म्हणजे साबुदाणा आपला व्यवस्थित भिजेल. तर हे बघा, अडीच तासानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा इथे चांगला फुलला आहे. तो चांगला भिजला गेला आहे, त्याच्यामुळे साबुदाणा इथे चांगला फुललेला पण दिसतोय. आणि हे बघा, व्यवस्थित भिजला आहे साबुदाणा. मी तुम्हाला साबुदाणा स्मॅश करून दाखवते, त्या हिशोबाने तुमच्या लक्षात असेल की साबुदाणा किती भिजला आहे. हे बघा, साबुदाणा अगदी छान असा भिजला आहे. खीर बनवण्यासाठी अगदी ह्याच पद्धतीने साबुदाणा भिजला गेला पाहिजे. आता इथे मी खीर बनवायला पॅनचा वापर करते. तुम्हाला जर का स्टीलची कढई वापरायची असेल तर वापरू शकता, पण खीर बनवताना स्टीलची कढई थोडीशी जाड बुडाची घ्या. खूप पातळ कढई घेतली तर खीर त्या कढईला चिटकू शकते, त्यामुळे शक्यतो जाड बुडाचंच भांडं खीर बनवताना घ्या. तर पॅनमध्ये इथे मी दीड चमचा तूप टाकून घेतलं. तूप चांगलं गरम झाल्यानंतर यात आपल्याला काही ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. तर इथे मी काही काजू, बदाम, पिस्ता हे सर्व बारीक कुटून घेतलं आहे आणि ते ह्या तुपामध्ये टाकून हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आता जर का तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स कमी जास्त करायचे असेल तर करू शकता. टाकलेले ड्रायफ्रूट्स सर्व ह्या तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. ही प्रोसेस करताना गॅस मिडियम ठेवायचा. तर हे बघा, मी ज्या पद्धतीने हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये व्यवस्थित मी परतून घेते अगदी त्याच पद्धतीने हे सर्व परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित परतल्यानंतर यात आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी एक लिटर दुधाचा वापर केला आहे. हे दूध यात व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि एकदा हे दूध ड्रायफ्रूट्समध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करताना गॅस मिडियम ठेवायचा. हे बघा, अशा पद्धतीने हे दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे दूध आपल्याला मीडियम गॅसवर चांगलं उकळून घ्यायचं आहे. दूध चांगलं उकळल्यावरच आपल्याला यात साबुदाणा टाकायचा आहे. तर हे बघा, इथे दुधाला चांगली उकळी फुटली आहे. आता पुन्हा एकदा हे दूध आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधावर जी साय आली आहे ती साय ह्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायची आणि त्यानंतर आपण जो भिजवून घेतलेला साबुदाणा होता तो साबुदाणा ह्या दुधामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता साबुदाणा टाकताना गॅस सुरुवातीला कमी करायचा आणि हा पूर्ण साबुदाणा ह्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा. साबुदाणा मिक्स करताना गॅस मीडियम करायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हा साबुदाणा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा. आता ही प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करत राहायची आहे. जर का आपण दुधामध्ये साबुदाणा मिक्स करताना थांबलो तर साबुदाणा खाली चिटकू शकतो, त्याचे गठुळे होऊ शकतात. त्याच्यामुळे ही खीर आपल्याला सतत हलवत राहायची आहे. सात ते आठ मिनटं हा साबुदाणा या दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा. तर हे बघा, मीडियम गॅसवर तुम्ही बघू शकता आपली खीर थोडीशी घट्ट झाली आहे. आता त्यानंतर यात आपल्याला काही केसराच्या काड्या टाकायच्या. केसर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तरच टाका. हे बघा, बऱ्यापैकी खीर आपली घट्ट झाली आहे. तर इथे पाच मिनटं झाले आहे आणि पाच मिनटामध्ये तुम्ही बघू शकता खीर बऱ्यापैकी घट्ट झाली आहे आणि साबुदाणासुद्धा बऱ्यापैकी शिजला आहे. आता ही खीर आपण आणखी दोन मिनटं शिजवून घेणार आहोत, पण त्याआधी यात आपल्याला साखर टाकायची. तर इथे तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी पाऊण वाटी साखर वापरली आहे. ही साखर ह्या खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीडियम गॅसवर ही खीर आपल्याला पुन्हा एकदा दोन मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. पण खीर शिजवताना खीर सतत हलवत राहा, म्हणजे खीर खाली पॅनला चिटकणार नाही किंवा डागणार नाही. तर हे बघा, आणखी दोन ते तीन मिनिटांमध्ये ही खीर शिजून तयार झाली आहे. तुम्ही खीर बघू शकता किती घट्ट आणि दाटसर झाली आहे. ही खीर बनवायला मी एक वाटी साबुदाणा आणि एक लिटर दुधाचा वापर केला आहे. सेम प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा ही खीर ट्राय केली तर चार ते पाच जणांना ही खीर आरामात पुरेल. नवरात्रीमध्ये तुम्हाला सुद्धा उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही साबुदाण्याची खिरीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. खूप झटपट बनवून तयार होते. तसेच अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये ही खिरीची रेसिपी बनवून तयार होते. ही खीर लहान मुलं देखील सुद्धा आवडीने खातील. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजची साबुदाण्याच्या खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.